अल्पसंख्याक मंत्री kiren rijiju यांनी Waqf Amendment Bill काल लोकसभेमध्ये सादर केलं. या विधेयकाचा उद्देश गरीब मुस्लिमांना न्याय देणं आणि मुस्लिम महिलांना त्यांचा हक्क प्रदान करणं असा असल्याचं सांगितलं जाते. तरी सुद्धा या विधेयकाला जोरदार विरोध झालेला आपण पाहिलाय. समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव म्हणाले की भाजपला वक्फ बोर्डाची जमीन विकायची आहे आणि भाजपाचा आता भारतीय जनता पार्टीच्या ऐवजी भारतीय जमीन पार्टी झालेला आहे. यासोबतच वक्फ कायद्यामध्ये जे बदल प्रस्तावित आहेत त्याच्यामुळे दान धर्म या संकल्पनेचं महत्त्व कमी होऊन अतिक्रमण केलेल्यांना मालमत्तेचा मालक बनण्यासाठी हे बदल केले जात असल्याची टीका सुद्धा मोठ्या प्रमाणात होती आहे. आता टीका एका बाजूला आणि या विधेयकातील तरतुदी एका बाजूला. या विधेयकामध्ये नेमक्या कोणत्या तरतुदी आहेत, याद्वारे कोणते बदल केले जाणार आहेत हे आपण दहा सोप्या मुद्द्यातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. काल संसदेमध्ये सादर करण्यात आलेल्या विधेयकाचं नाव आहे एकत्रित वक्फ व्यवस्थापन सक्षमीकरण कार्यक्षमता आणि विकास कायदा. सरकारचा उद्देश आहे या विधेयकामागचा गरीब मुस्लिमांना न्याय देणं आणि मुस्लिम महिलांना त्यांचा हक्क प्रदान करणं. तसंच या नवीन विधेयकातील तरतुदीनुसार मुस्लिम महिलांना आणि बिगर मुस्लिमांना सुद्धा आता वक्फ केंद्रीय काउन्सिलमध्ये प्रतिनिधित्व मिळणार आहे. विधेयकातील तरतुदीनुसार वक्फ बोर्डाला त्यांच्या मालमत्तांमधून जे उत्पन्न मिळतं ते देणगीसाठी खर्च करावं लागणार आहे. आता हे वक्फ बोर्ड अल्लाह आणि इस्लामच्या नावावरती धर्मदाय हेतून दान केलेली संपत्ती असतं आणि त्यालाच आपण पॉप्युलरली वक्फ असं म्हणतो. ही संपत्ती मालमत्तेच्या स्वरूपात असते, स्थावर किंवा जंगम अशा दोन्ही स्वरूपाची ती असू शकते आणि मुस्लिम कायद्याद्वारे मान्यताप्राप्त धार्मिक किंवा धर्मदाय हेतूंसाठी या मालमत्ताचं कायमस्वरूपी समर्पण म्हणजेच वक्फ. आता इथे एक मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे की एकदा जर का ही जमीन किंवा कोणतीही मालमत्ता दान केली तर पुढच्या कोणत्याही पिढीला ते दान जे केलेली जमीन आहे, मालमत्ता आहे, ती परत मागता येत नाही. अगोदर आमच्याकडून चुकीने असं झालं होतं असं म्हणून सुद्धा ती परत मागता येत नाही. आता या संदर्भातला कायदा काय आहे, तर या संदर्भातला पहिला कायदा ब्रिटिश राजवटीमध्ये एकोणीसशे तेवीस मध्ये लागू करण्यात आला होता. त्याला मुसलमान वक्फ कायदा एकोणीसशे तेवीस असं नाव देण्यात आलेलं होतं आणि स्वतंत्र भारतामध्ये एकोणीसशे चोपन्न मध्ये या संदर्भातला कायदा करण्यात आला. त्यावेळेस केंद्रीय वक्फ परिषदेची स्थापना करण्यात आली आणि त्यावेळेस जो काही वक्फ बोर्ड होता त्याचे अधिकार मर्यादित होते. पण एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये बाबरी मस्जिद संदर्भातली जी घटना घडली त्याच्यानंतर नरसिंहराव यांच्या सरकारनं एकोणीसशे चोपन्नचा कायदा रद्द करून नवीन कायदा मंजूर केला, ज्याच्यामुळं वक्फ बोर्डाला व्यापक प्रमाणात अधिकार मिळाले आणि त्याची वारंवार चर्चा सुद्धा झालेली आपण बघितलेले. आता वक्फची जी संपत्ती असेल ती त्यांचीच संपत्ती असते. त्यांनी जर का एखाद्या जमिनीवरती दावा सांगितला, त्यांची जमीन आहे असं जर का त्यांनी सांगितलं, मग ज्या व्यक्तीच्या जमिनीवरती दावा सांगितलेला आहे त्या व्यक्तीची आता ही जबाबदारी असते की ती जमीन त्याची आहे हे सिद्ध करण्याची. आता हे वक्फ बोर्ड जे आहे देशभरामध्ये जिथे जिथे कब्रिस्तान आहे तिथे ते कुंपण घालतात, तिथे त्याच्या आजूबाजूची जी जमीन आहे ती सुद्धा मालमत्ता म्हणून घोषित करतात. आता वक्फ बोर्ड या कबरी आणि त्याच्या आजूबाजूच्या जमिनी यांचा ताबा घेते आणि या संदर्भात वेळोवेळी चर्चा सुद्धा झालेली आपण बघितलेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णवच्या या कायद्यानुसार जर वक्फ बोर्डाला जमीन वक्फ मालमत्ता आहे असं वाटलं तर जमीन वक्फची कशी नाही हे स्पष्ट करण्याची जबाबदारी त्या मालकावरती असते. मग त्याला खरा मालक म्हणायचं की नंतरचा मालक म्हणायचं हे सुद्धा वक्फ बोर्ड ठरवतं. वक्फ बोर्ड कोणत्याही खाजगी मालमत्तेवर हक्क सांगू शकत नाही असं एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्यामध्ये सांगितलेलं आहे. पण मालमत्ता खाजगी आहे हे कसं ठरवायचं हा एक अजून वेगळा मुद्दा होता. आता एखाद्या जमिनीचा ताबा घेण्यासाठी कोणताही कागद सादर करावा लागत नसल्यामुळं वक्फ बोर्डाने आजपर्यंत त्याचा फायदा घेतला आणि मोठ्या प्रमाणामध्ये जमीन त्यांच्याकडे जमा झाली. किती जमीन जमा झाली तर रेल्वे आणि त्याच्यानंतर डिफेन्स याच्यानंतर सर्वाधिक जमीन किंवा मालमत्ता ही वक्फ बोर्डाकडे आहे अशी टीका सातत्याने झालेली आहे. आता हे विधेयक मांडण्यात आल्यानंतर या संदर्भातल्या खूप साऱ्या चर्चा होताना आपल्याला दिसत आहेत, खूप साऱ्या त्या संदर्भातल्या कमेंट्स केलेल्या दिसून येत आहेत, सोशल मीडियावरती वेगवेगळ्या गोष्टी व्हायरल सुद्धा होताना दिसत आहेत. सरकारने या दुरुस्ती विधेयकाबाबत म्हटलेलं आहे की वक्फ अंतर्गत येणाऱ्या मालमत्तांच्या सुयोग्य व्यवस्थापनासाठी आणि प्रशासनाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी हे बदल त्यांनी करण्याचं ठरवलेलं आहे. वक्फ बोर्डाकडे असणाऱ्या जागा या अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आहेत आणि त्याच्यामुळे सुद्धा वक्फ बोर्ड त्याची कार्यपद्धती, त्यांनी ताब्यात घेतलेल्या जमिनी याच्यावरती टीका झालेली आपण पाहिलेली आहे. आता या विधेयकामध्ये कोणते बदल करण्याचे प्रस्तावित आहे तर प्रस्तावित दुरुस्ती कायद्यामध्ये वक्फ जमिनीचं सर्वेक्षण करण्याचे अधिकार अतिरिक्त आयुक्तांकडून काढून घेतलेले आहेत आणि आता ते अधिकार जिल्हाधिकारी किंवा उपायुक्त यांना दिलेले आहेत. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे, या नवीन प्रस्तावित विधेयकानुसार केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्यस्तरीय वक्फ बोर्डातील दोन प्रतिनिधी हे बिगर मुस्लिम असावेत. नवीन दुरुस्ती कायद्यामध्ये बोहरा मुस्लिम आणि आगाखानी मुस्लिम यांना सुद्धा स्वतंत्र वक्फ बोर्ड स्थापन करण्याची परवानगी देण्याचं प्रस्तावित आहे. तिसरा मुद्दा आहे, केंद्रीय पोर्टल आणि डेटाबेसमध्ये वक्फची नोंदणी केली जाणार आहे. याच पोर्टलवर वक्फच्या मालमत्तेची देखभाल करणाऱ्या मुतवल्लींना हिशोब जो आहे तो सादर करावा लागणार आहे. त्याचबरोबर ज्या मालमत्तांचं निव्वळ उत्पन्न हे पाच हजार रुपयांपेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी वक्फ बोर्डातील मुतवलींचे वार्षिक योगदान हे सात टक्क्यांवरून पाच टक्के सुद्धा करण्यात आलेले आहे. आता एखादी मालमत्ता वक्फ अंतर्गत येते की नाही हे ठरवण्याचा अधिकार वक्फ बोर्डाचा जो होता तो सुद्धा काढून घेण्याचं या विधेयकामध्ये प्रस्तावित आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे नवीन प्रस्तावानुसार आधीपासून अस्तित्वात असणाऱ्या त्रिस्तरीय वक्फ लवादाची सदस्य संख्या जी आहे ती कमी करून दोन करण्याचं प्रस्तावित आहे आणि या लवादाचा निर्णय जो आहे तो सुद्धा अंतिम असणार नाही. म्हणजे हे लवाद म्हणजे काय तर ट्रिब्युनल होतं. एका पर्टिक्युलर विषयाला धरून कोणत्याही लवादाची स्थापना केली जाते, फक्त त्याच संबंधित ते ट्रिब्युनल काम करत असतं. अगोदर इथे तीन सदस्य होते आणि आता दोन सदस्य असण्याचं प्रस्तावित आहे. यासोबतच या लवादाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात नव्वद दिवसाच्या आत उच्च न्यायालयामध्ये दाद सुद्धा मागता येणार आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे या नवीन प्रस्तावित विधेयकामध्ये जी कायद्याची तरतूद आहे मर्यादा संदर्भातली जी आहे ती वगळण्याची सोय करण्यात आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की बारा वर्षाहून अधिक काळ एखाद्या व्यक्तीकडे वक्फ जमिनींचा ताबा असेल किंवा त्याने त्याच्यावरती अतिक्रमण केलं असेल तर त्या व्यक्ती या दुरुस्ती विधेयकाच्या आधारे या जमिनीचे मालक सुद्धा होऊ शकतात. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे महसुली नोंदी ह्या जिल्हाधिकाऱ्याकडे असल्यानं तसंच तो कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नसल्यानं त्या जमिनीचा, त्या मालमत्तेच्या मालक निश्चितीचा अधिकार सुद्धा आता जिल्हाधिकाऱ्यांकडे असणार आहे. अजून आठवा मुद्दा, वक्फ जमीन आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार आता वक्फ बोर्डाच्या ऐवजी जिल्हाधिकाऱ्यांकडे देणं प्रस्तावित आहे आणि जमिनीच्या मालकीचा वक्फचा एकतर्फी अधिकार जो आहे तो सुद्धा रद्द करणं प्रस्तावित आहे. नववा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे लवादेमध्ये तक्रारीनंतर नव्वद दिवसामध्ये सुनावणी सुरू होईल आणि सहा महिन्यांमध्ये प्रकरण निकाली काढणं गरजेचं असणार आहे. आणि शेवटचा मुद्दा, वक्फ मंडळाचा कारभार आता कॉम्प्युटरायझेशनद्वारे केला जाणार आहे आणि त्याच्यावरती केंद्रीय मंत्रालय देखरेख ठेवणार आहे. म्हणजे वक्फ बोर्ड जे आहे याच्याकडे जे सर्व अंतिम अधिकार होते ते काढून घेणंच आता याच्यामध्ये प्रस्तावित आहे. पण जिल्हाधिकाऱ्यांचा रोल हा फार महत्त्वाचा असणार आहे आणि कुठेही वक्फ बोर्डला त्यांच्या मनमानीनुसार दावा ठोकता येणार नाही हे सुद्धा प्रस्तावित आहे. आता याच्यावरती टीका मोठ्या प्रमाणात होताना दिसते. समाजवादी पक्षाने टीका केलेली दिसून येते, काँग्रेसने टीका केलेली दिसून येते आणि एकूणच इंडिया आघाडी जी आहे त्यांनी त्याच्यावरती टीका केलेली दिसून येते. धर्माशी निगडीत व्यवहारांच्या व्यवस्थापनाचं स्वातंत्र्य संविधानाने दिलेलं असून त्यात या विधेयकाद्वारे हस्तक्षेप केला जात आहे आणि हे विधेयक संविधान विरोधी आहे अशी टीका याच्यावरती केलेली दिसून येते. आणि एकूणच विरोध जो काही होतोय इंडिया आघाडीकडून, तर सरकारनं या संदर्भात आता जॉईंट पार्लमेंटरी कमिटी स्थापन करण्याचं ठरवलेलं आहे. आता ही जॉईंट पार्लमेंटरी कमिटी स्थापन केल्यानंतर याच्यामध्ये सर्वपक्षीय सदस्य असू शकतात, ते त्याच्यातील मुद्द्यांवरती म्हणजे त्याच्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्याच्यावरती चर्चा करतील, काही नवीन मुद्दे त्याच्यामध्ये ॲड होतील किंवा काही रद्द होतील. आता काय रद्द होईल किंवा काय ॲड होईल हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेलच. यासोबतच सोशल मीडियावरती अशी सुद्धा चर्चा होतीये की आता मशिदी जाणार आणि जमिनी सुद्धा जाणार. आता जमिनी जाणार की राहणार आणि मशिदी जाणार की राहणार हे सर्व या विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर झाल्यानंतरच आपल्याला समजेल. तोपर्यंत वाट बघणं हेच आपल्या हातात आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.